आज महाराष्ट्रामध्ये सर्वजण गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत आणि जर कोणी जातीवाचक शब्द जरी काढला, तू या समाजाचा आहे किंवा त्याचा उल्लेख जर त्यांनी एक प्रकारे वेगळ्या पद्धतीने केला तर त्याच्यावर अट्रॉसिटीसाठी भयानक गुन्हे त्याच्यावर नोंदवले जातात व त्याला प्रचंड मोठी शिक्षा होते. मात्र या जातीभेदाची जी जाणीव कोणी जर आपल्याला करून दिली असेल आणि तीही बालवयात करून दिली असेल तर ती सरकारने, असं म्हटलं तर खरोखर पायाखालची माती सरकू शकते की सरकार, होय हेच सरकार ज्या वेळेला बालवयामध्ये तुम्ही तर खरं तर तुम्हाला समाजाची ओळखही नसते, फक्त तुम्ही एक मुलगा आणि मुलगी म्हणून समाजात जन्माला येता, मात्र त्याच वेळेला तुम्ही भटक्या जमातीचा आहेत, तू मागास वर्गातला आहेत अशी जर त्यांची ओळख कोण करून देत असेल तर ते आपलं सरकार. काय आहे नेमका प्रकार, जातीचं विष बालपणापासूनच कशा पद्धतीने पेरलं जातं आणि तेही सरकारकडून, ऐकून आपल्याला धक्काच बसला असेल. हो, याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हणलं तर प्रत्येक समाजामध्ये माणसांना मान सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे हीच अपेक्षा असते. कारण आपण शाळेत जाताना सुद्धा जे संपूर्ण भारतीय माझे समाज बांधव आहेत ही शपथ ज्या वेळेला घेतो आणि त्यानंतर सरकारकडून ज्या पद्धतीने भेदभाव, जातीय भेदभाव केला जातो हे खरं तर अत्यंत धक्कादायक आहे. धक्कादायकच नाही तर खरं तर या सरकारच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाऊन गुन्हे नोंदवले पाहिजे. इतकं भयानक कृत्य हे सरकार करत आहे, तरीसुद्धा त्यांची त्यांना कुठेही लाज वाटत नाही किंवा आपल्याकडून काही चूक होत नाही. नेमका काय प्रकार आहेत? खरं म्हटलं तर आजचा वर्तमानपत्र लोकसत्ता हे वर्तमानपत्र सकाळी बघितलं आणि त्याचं टायटल होतं शासनाकडून सावित्रींच्या लेकीची रुपयावर बोळवण. नेमका काय आहे प्रकार या याची बातमी वाचल्यानंतर खरोखर अक्षरशः चीड आली. खरं म्हटलं तर सरकारची ही योजना आहे की मुलींनी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत महाराष्ट्रातील ग्रामीण भागात, खरं तर मुलींचा टक्का शाळेमध्ये येण्यासाठी सरकारकडून एक योजना राबवली जाते आणि तीही एकतीस वर्षांपूर्वी एकतीस वर्षांपूर्वी मित्रांनो एक रुपयाला जी किंमत होती त्याची किंमत आज कमीत कमी एक हजार ते दोन हजार रुपये इतकी किंमत आहे. जर तुम्ही एकतीस वर्षांपूर्वी जर एखादा एक रुपया इन्व्हेस्टमेंट केला असता तर त्याची किंमत आज कमीत कमी एक हजार रुपये तरी झाली असती. अशी काही शासनाची योजना आहे की मुलींची पटसंख्या शाळेमध्ये वाढली पाहिजे, विशेषतः जिल्हा परिषद शाळेमध्ये वाढली पाहिजे आणि ती वाढवण्यासाठी फक्त मुलींना, तिथेही बघा भेदभाव, फक्त मुलींना एक रुपया दिला जायचा, एक लालच म्हणून दिला जायचा की तुम्ही एक रुपया घ्या आणि शाळेत या की जेणेकरून शाळेत येईल. पण तो एक रुपया, फक्त एक रुपया सरकार असं देत नाही. तू या समाजाची आहे, तू मागासवर्गाची आहे, तू भटक्या जमातीची आहे. खरं म्हटलं तर या लहान मुलांना प्रश्न पडत असेल की शाळेमध्ये अनेक मुली आहेत, समजा त्या वर्गामध्ये चाळीस पन्नास मुली असतील आणि एक दहा ते पंधरा मुलींनाच फक्त जर एक रुपया त्या बालवयात पहिलीच्या वर्गात तिला जर एक रुपया मिळत असेल तर तिला ते कुतूहल वाटेल की मला का मिळतं. ती घरी जाऊन आई बापांना विचारेल, समाजात विचारेल की मला एक रुपया काय मिळेल. तर त्यावेळेला तिच्या आई बापांनी काय तुला सांगायचं, तू मागास वर्गात जन्मली आहेस बेटा. त्या मागास वर्गाचा अर्थही तिला कदाचित कळणार नाही, जातपात हा सुद्धा अर्थ कळणार नाही. मात्र तिच्या मनावर बिंबवलं जातं की तू भटक्या जमानीत जमातीत भटक्या जमातीत भटक्या जातीत तू जन्माला आले म्हणून हे सरकार तुझ्यावर मेहरबानी करत आहेत. त्याच प्रकारे इतर ज्या उच्च वर्गातील किंवा उच्च जातींमधील ज्या मुलं आणि मुली असतील त्यांच्या मनावर सुद्धा हे बिंबवलं जात नाही का की ती आपल्या शेजारी बसणाऱ्या मुलीला एक रुपया भेटतो, ती मागास वर्गातली आहेत. काय तुम्ही संदेश यातून देत आहात? खरोखर तुम्हाला पटसंख्या जर वाढवायची असेल तर सरसकट शाळेत येणारा मुलगा असो किंवा मुलगी असो सर्वांसाठी बक्षीस देणं खरं तर आपण पात्र असायला पाहिजे की जेणेकरून खऱ्या अर्थाने त्या विद्यार्थ्यांमध्ये एक प्रोत्साहन तयार होईल की शाळेकडून आपल्याला काहीतरी गिफ्ट मिळतं आणि त्या बदल्यात आपण शाळेत गेलं पाहिजे. मात्र नाही, सरकार जाणून बुजून जातीय भेदभाव आणि जातीय जे बीज, जे विषारी बीज आहे ते लहानपणापासूनच पेरण्याचं कुकर्म म्हणता येईल अशा पद्धतीचं कुकर्म गेली बत्तीस वर्षांपासून केलं जात आहे. सरकार फक्त इथेच थांबलं नाही मित्रांनो, तर बत्तीस वर्षांपूर्वी जो एक रुपया दिला जायचा तोच एक रुपया आज बत्तीस वर्षांनंतर, खरं तर एक रुपयाला चॉकलेट सुद्धा मार्केटमध्ये विकत मिळत नाही आजच्या तारखेमध्ये. मात्र हे सरकार बत्तीस वर्षांपूर्वी जो एक रुपया द्यायचा आहे तोच एक रुपया आजही वाटत आहे. काही वर्षांपूर्वी, चार ते पाच वर्षांपूर्वी सरकारसमोर एक ठराव ठेवण्यात आला होता की एक रुपयाची किंमत वाढवून पाच रुपये आपण करूया, मात्र त्याकडे कोणीही गांभीर्याने बघितलं नाही. खरोखर ही सरकार यांना म्हणायचं की नालायक सरकार यांना म्हणायचं? यांना येणारी पिढी ही चांगली, सुशिक्षित आणि देशासाठी चांगला नागरिक, कोणत्याही जातीचा भेदभाव न करणारा खऱ्या अर्थाने चांगला नागरिक घडवायची या नालायक सरकारची इच्छाच नाही. त्या बालमनावर रोजलं जातं एक रुपया भीक, आज भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, मात्र त्या बालकांच्या त्या मुलींच्या हातावर एक रुपया टेकवला जातो आणि बाळ तू या समाजातून आलेले आहेत हे त्या बाल मनावर रुजवलं जातं. असे संस्कार जर तुम्ही बालपणापासूनच रुजत असेल तर या देशामध्ये कसा समाज बांधव, प्रत्येक समाजातील बांधव शाळेतील शपथ घेताना प्रत्येक हा माझा बांधव आहे असं कसं म त्यांच्या मनात येऊ शकतं? हा भेदभाव सरकारकडून जाणीवपूर्वक ज्या पद्धतीने पेरला जातोय हा कुठेतरी थांबेल का? एकीकडे कोट्यावधी रुपये कमवणाऱ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना तुमच्या सरकारची भीक लागलेली नाही की तुम्ही पैसे दिले तर त्यांचं घर चालेल. मात्र या भिकारड्या सरकारलाच मतदान घेऊन पुन्हा सत्तेत येण्यासाठी त्यांनी जे भीक वाटलेलं आहेत ना, ते कुठेतरी त्यांनी थांबवावं. आणि ज्या मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळा ज्या बंद पडत आहेत किंवा बंद पडण्याचं जाणून बुजून षडयंत्र आपण रचत आहात, कारण आपण प्रत्येक राजकीय नेत्याच्या अनेक शाळा आहेत. खरं म्हटलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये घेतले तर जे मंत्री होते मंत्री, त्यांच्या शंभरपेक्षा जास्त शाळा आहेत. कुठून आल्यात या मंत्र्यांकडे इतक्या शाळा? आणि या शाळा चालण्यासाठी जे सरकार षडयंत्र रचत आहेत आणि अशा मराठी शाळा, शासकीय शाळा कशा बंद पडतील याकडे सरकार विचारपूर्वक आणि रणनीतीने यावर काम करत आहेत हे सांगण्यासाठी वेगळे पुराव्याची गरज नाही. त्यामुळे या निर्लज्ज सरकारला विनंती आहे, तुमचा रुपया आणि पाच रुपयाची भीक या विद्यार्थिनींना नको. जर तुम्हाला द्यायचं असेल तर सरसकट द्या आणि तेही पाच रुपयांचं भीक नको, काहीतरी चांगलं द्या की जेणेकरून त्यांना खरोखर शाळेत येण्यासाठी मदत होईल, त्यांच्या कुटुंबाला कुठेतरी हातभार लागेल. जे फालतू खर्च इतर ठिकाणी केला जातो तो थांबवून खऱ्या अर्थाने तुम्हाला जर समाज घडवायचा असेल, खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सुसंस्कृत आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जर वाटत असेल की महाराष्ट्रातल्या मुलीच नाही तर प्रत्येक जण भेदभाव न करता हे चांगले शिकले पाहिजे, पुढे आले पाहिजे, तर अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करणं हे त्वरित सरकार आता तरी थांबवल का? त्यामुळे नागरिकांनो, अशा घाणेरड्या प्रथांविरोधात आपण सर्वांनी आवाज उठवायलाच पाहिजे. आणि सरकार देणारं एक रुपयाने पाच रुपये जर ते जातीच्या नावावर देत असेल तर या सरकारच्या तोंडावर आपण प्रत्येक पालकाने ते पैसे फेकून दिले पाहिजेत. आम्हाला जातीचा भेदभाव नको. त्यामुळे अशी जागरूकता प्रत्येक नागरिकामध्ये, प्रत्येक पालकामध्ये आली पाहिजे. आपल्याला या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं, असे घाणेरडे विषय ज्या पद्धतीने सरकार जातीचं राजकारण करतायत याबद्दल आपल्याला जर खरोखर चीड येत असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये आपली चीड व्यक्त करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या सरकारचे कान उघडायचे असेल तर जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.